नमस्कार मित्रांनो, आज फायनली राऊतवाडीला, म्हणजे इकडे काय धबधबा बघायला नव्हतो, पण लाईफमध्ये पहिल्यांदा आलो राऊतवाडीला. राऊत राऊत नव्ह, हां, काय लिहिले, राऊतवाडी. एक नंबर वाटते 00मध्ये. तुम्हाला जर यायचं असलं तर येऊन जाऊ शकताय तुम्ही. काय सगळी फिरून झाला आजच्याला, पण मी तर लास्टला आली. मग ती म्हणतात ना शेंडभर, तसं झालं माझं. एक नंबर वाटते. आता व्ह्यू बघायचा आपण, पावसाळ्यात यायला लागते खरं. मी आजही या टायमाला म्हणजे इकडे साहेबांचा बुलावा आला म्हणून जरा आलतो, काम होतं 00मध्ये. तर बघूया आपला काय विषय. हा, हे पर चहा घ्या. हे खान हा, पार्लेजी खायला त्यांनी.
पार्लेजी.
यांचं कायमचं जीच होणार आहे आता.
आयुष्याची झाल्या.
कसलं वाटतं इथे. हायवे गेलाय काय NH 4?
आता मागच्या वर्षी बांधले.
हा.
आधी जायला माहित नाही.
दगडच.
दगडी तरी बी झाडी वेळा होत्या तरी बी.
बघून घ्या सगळ्यांनी आणि या इकडं आणि जावा तिकडं. इथं कोपऱ्याला मॅगी मिळत्या. हे बघा, बिस्किट खायला घालायला पाहुणेच नाही. काय बोंबलायचं आहे ते? मटन चिकन घालायचं का बिस्किट घालायला? हा, या की. शिस्तीत या. गौरेडा पळत आले वाटायला.
पडलास तर आपलं हे खाली व्हायचो. इथं यायला भीत्यात माणसं, एवढा मोठा तिथं हे पडत.
लय फास्ट पाणी जायचं असेल ना? दगड लावला तर थांबत नसेल पाणी.
दगड सुद्धा डॅम मध्ये जात असेल.
उलटो भरल्यावर सरळ जाते का?
उलटो भरलं पाणी कुठं जाईल माहितीये काय? भारी वाटाली घरी. हे इंग्रजांचा फुल आहे वाटतं ह्यो. पत्र्याचा आहे ना मग.
होय, 2 कोटी.
तावडे हॉटेलवरला. हे बघा, पोच दिलेला आहे फोटो काढाय. इथं चाललंय युट्यूबचा ब्लॉग आणि यांनी फोटो काढले.
2 कोटी होय.
अरे, चेष्टा करायला तरी तिने. 2 कोटीला असला पूल बांधला मग मी.
नव्हे हो, सगळं.
हा हा हाच की जरा फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे. तर फायनली धबधबा बघून झाल्यानंतर इथनं आम्ही गाडी घेतली 16-17च्या स्पीडनं, कारण इथं गिर गर्दन घाट आहे हो, डायरेक्ट सुपला शॉट होतो. त्यामुळे आम्ही इथनं आता चाललो जेवण करायला. तिथं आता पॉईंट बघायचा कुठला तर मस्तपैकी असं खोपाट आहे, तिथंच जेवण करणार. फार्म हाऊस नको आहे आम्हाला, आम्ही फक्त झोपण्यासाठी फार्म हाऊस घेणार आहे.
परवा स्टोरी बघितली.
त्यामुळे म्हटलं जरा मस्तपैकी वातावरणात झिरो झिरो व्हायचं. तर आता इथं फार्म हाऊसवर आम्ही पोहोचतच आहे. तुम्ही बघू शकता पुढे दंगानी मस्ती यू. तर फायनली आम्ही इथं जेवण बनवणार आहे, तिथं पोचलेलं आहे जागेवर. हे आमचे पर्णव भाऊ बघा कसं हाल हाल यामध्ये आहे. ते तिकडं मोन्या तिकडं मांडव घालायचं प्लॅनिंग करायला आहे आमचा. ए हे मोन्या, किती खांबी मांडव घालणार आहेस? हिता नियोजन लावलायस. इथं आम्ही स्प्राईट मोठं मोठं आणल्यात, कारण आम्ही इथं कोण पितणार बिनणार तसली कोण लोक नाही आहेत आम्ही.
सज्जन.
सज्जन. इकडे हे हा
उद्या होणारच की आता ते.
ते किती आहे ते सांग. काय ते युट्यूबला टाकणार आहे, सपला विषय युट्यूबला. ह्यो आमचा आचारी मांडवाला चार खांबी घालतोय आणि 4 किलो मटण करतोय.
मगाशी टाकलेलं की नाही त्याचं जरा. बस बस.
हे बघा, सुट्ट ना, भास भास ट्रबल ट्रबल म्हणते. नुसता असा हलवाले बघा, मीठ कसं घालाले.
त्यात आता मीठ आहे जो.
तर ह्योच हात त्यात घालणार आणि ती इकडे चुली ठेवणार. एक नंबर 0-0 मध्ये करते यमकोल. हा हा दणका ओ.